जोडून पायावर त्याच्या देवा बघा पडून उभा राहिल्या बघा जाग्याला, उभावर राहिल्या या बघा जाग्याला. अरे उभा राहिल्या बघा जाग्याला, जातो या माझ्या देवा बघा वाटला. जोडल्या वे बघा जाग्याला, लवल्या देवा बघा काय वकतेला. अरे उभा राहिल्या जाग्याला जातोय माझ्या वाटेला, अरे जातोय माझ्या वाटेला न सोडल्या आल्या जाग्याला. अन राजाच्या वाड्याला गा, राजाच्या वाड्याला वा, राजाच्या वाड्याला हो, राजाच्या वाड्याला गा. अन राजा याच्या वाड्याला असणारा राजा गा, आपल्या बघा राणीला शशिकला बाईला बोलाया लागला गा, सांगाई लागला वा, बोलायाला लागला गा, सांगायाला लागला गा. हे बोलायाला लागला वा, सांगायाला लागला गा, बोलायाला लागला गा, सांगायाला लागला गा. काय प्रकार घडला होता त्या वेळेला?
कोणता प्रकार घडायला शाहीर त्या वेळेला?
असणाऱ्या राजाच्या वाड्याला असणारा राजा आपल्या आणून आणलेल्या राणीला शशिकलेबाईला
काय लागला होता सांगायला शाहीर त्या वेळेला?
शशिकला, तू तुझ्या बापाच्या घरी काय म्हणत होती मला?
काय झालं? काय म्हणत होती?
हा,
चांगलं नाव घेत होती तुमचं.
बघा, असणारी शशिकला काय म्हणत होती राजाला त्या वेळेला?
काय झालं? काय लागला होता राजा सांगायला शशिकला राणीला त्या वेळेला?
तू काहीतरी मला नाव ठेवत होतीस, काहीतरी म्हणत होतीस मला.
असं म्हणताना त्यावेळेला काय लागली होती बोलायला त्या वेळेला?
असणारा राजा सांगत होता त्याच वेळेला काय झाले?
काय लागला होता सांगायला प्रकार?
विक्रम चरित्रापेक्षा स्त्री चरित्र हे घन आहे
तू तुझ्या बापाच्या घरी म्हटली होती, होय होय.
म्हणली होती का नाही? तर त्याच वेळेला
असं म्हणताना त्यावेळेला शशिकलेला लागला होता त्या राजा काय बोलायला त्याच वेळेला?
शशिकला म्हणली, मी जरा माझ्या
आई वडिलाकडे जाऊन येते
जाऊन येते, काहीतरी बोलून येते. हा,
असं म्हणताना त्यावेळेला प्रकार काय घडायला शाहीर पुढल्या बाजूला?
असणारी शशिकला त्या वेळेला निघून या चालल्या, निघून या चालल्या गरब गावाड्याला, गरब गावाड्याला, घर.
काय झालं असायला?